बातमी राजकीय वर्तुळातून. ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. संजय राऊत आणि अनिल परबांवर जबाबदारी देण्यात आली असल्याचं चंद्रकांत खैरे यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी माहिती दिली आहे. गजानन कीर्तिकरांना शिंदेसोबत जाऊन पश्चाताप झाल्याचं यावेळी खैरे म्हणाले.
मी सकाळी आपल्याच टीव्हीमध्ये पाहिलं की आता दोन्ही भाऊ एकत्र येण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यात नातेवाईकसुद्धा इन्व्हॉल्व झाले.
हो.
म्हणजे आता आम्ही सर्वच मिळून त्या ठिकाणी, म्हणजे आम्ही सगळे शिवसैनिक सगळे विचारून पदाधिकारी हे सगळे मोठे मोठे हे सगळे पदाधिकारी, मी त्यांना विचारलं बाबा काय तुमचं मत आहे?
हम्म, हम्म.
नाही नाही, दोन भाऊ एकत्र आलेच पाहिजे असं म्हणतात सगळे. आणि म्हणून दोन्ही भाऊ एकत्र येतील आणि भाजप शिंदे दादा या महायुतीला धडा देतील, स्पष्ट सांगतो.
गजानन कीर्तिकर म्हणाले की Eknath Shinde सकट दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजेत.
नाही नाही, छे, Eknath Shinde वगैरे कसं, त्यांनी तर आम्ही बलाढ्य संघटना आज आमच्या संभाजीनगर मराठवाड्यातील पहिल्या शिवसेना शाखेचा 40वा वर्धापन दिवस आहे. सगळे किती कष्ट केले या कार्यकर्त्यांनी, हे तसे एकनिष्ठ आहे. आम्ही सांगितलं एकनिष्ठांचा आभार. आणि म्हणून काही असं त्यांनी जितके संघटनांना उद्धव साहेबांना त्रास दिला, उद्धव साहेबांना किती त्रास दिला आणि प्रत्येक वेळेस काहीतरी बोलतो. आदित्य साहेबांना तो हा त्यांचा तो माणूस त्रास देतो, काहीतरी बोलतो, अशा लोकांना कशाला?